नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे आपल्या घरामध्ये झुरळं नक्की येतात कशी, आपल्या घरामध्ये किती स्वच्छता ठेवली तरी घरात झुरळं येतात कशी आणि ती झुरळं आल्यानंतर त्यांच्यापासून कशी मुक्ती मिळवायची त्याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. सो मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपल्या घ- घरामध्ये झुरळं येण्याचं मुख्य कारण आहे बेसिनमध्ये जे काही फूड वेस्ट जातं आपलं, ते फूड वेस्ट असतं ते सर्व खाली ड्रेनेजमध्ये जमा होतं आणि ड्रेनेजमध्ये खूप झुरळ असले की ते पाईपवर चढून आपल्या घरामध्ये एंट्री करतात. मित्रांनो, आजकाल ज्या पेशी आढळतात त्या सर्व ब्राऊन ब्रँडेड आणि जर्मन कॉक्रोच ह्या बारीक पेशी जास्त आढळतात. पहिले जे मोठे टपोरे असे झुरळ असायचे, आता छोटे झुरळ आढळतात आणि ते त्यांचं प्रोडक्शन पण फास्ट असतं. त्यामुळे हे बेसिनमधून आपल्या घरामध्ये पाईपवर चढून घरामध्ये बेसिनद्वारे आपल्या घरामध्ये झुरळ येतो आणि मग आपण विचार करतो की घरामध्ये आम्ही साफसफाई तर खूप ठेवतोय तरी सुद्धा झुरळ येतात. त्याचं मुख्य कारण हे आहे. घरामध्ये झुरळ येण्याचं दुसरं कारण आहे आपला जे सिलेंडर असतो, हा सिलेंडर जिथे भरला जातो त्या रिफायनरीमध्ये बरेच अस्वच्छता असते आणि त्या अस्वच्छतेमध्ये खूप खूप झुरळं सुद्धा असतात. आणि मित्रांनो, तुम्ही कधी सिलेंडर पाहिला असेल, सिलेंडरच्या खाली चार होल असतात साईडला आणि त्या होलमधून झुरळ आतमध्ये जातात, अंडी वगैरे घालतात. मित्रांनो, झुरळं जे असतात, झुरळाची जी पाठीमागची जागा असते तो त्याच्यामध्ये कॅप्सूल सारखा भाग असतो, त्याच्यामध्ये सहा ते आठ अंड्याची एक बॅच असते. तर झुरळ काय करतो, तो पाठीमागून असा चिटकवतो आणि त्याच्यामधून मग ते अंडे जे असतात, तो जो सिलेंडर असतो तो आपल्या घरामध्ये आणला जातो आणि मग तो हळूहळू अंडी फुटायची वेळ आली तर तेव्हा त्यावेळेला ते अंडे फुटतात आणि मग हळूहळू घरामध्ये झुरळं वाढतात. सो मित्रांनो, घरात आपण साफसफाई खूप ठेवतोय तरी झुरळ वाढतात, कारण त्याचं कारण हे आहे. तिसरं मुख्य कारण आहे आपल्या घराच्या आजूबाजूला जर आपल्या शेजाऱ्यांकडे जर झुरळं असतील तर ते झुरळं सुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकतात आणि त्यामुळे मग ते घरामध्ये झुरळं येऊन अंडी घालतात आणि मग ते आपल्या घरामध्ये झुरळांचा वावर वाढतो.
तर मित्रांनो, हर्बोबिटल हे प्रोडक्ट झुरळांसाठी अत्यंत प्रभावशाली आहे. तर हे प्रोडक्ट तुम्ही किचनचा ओटा, ट्रॉली ड्रॉवर या ठिकाणी स्प्रे केला असता घरातली सर्व झुरळं पळून जातात. मित्रांनो, हे प्रोडक्ट ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.